चला तर मंडळी, आज मी करणार आहे घेवड्याच्या शेंगाची भाजी. तर यासाठी मी घेवड्याच्या पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत आणि घेवड्याच्या शेंगाच्या शिरा कशा काढायच्या मी तुम्हाला सांगते. या पद्धतीने समोरचं आणि पाठीमागचं देठ पकडून शे घेवड्याच्या शेंगाच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने असे थोडेसे एक इंच के तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे निवडून घेतलेले आहेत. त्या निवडून घेतलेल्या घेवड्याच्या शेंगांमध्ये पाणी घालून ह्या घेवड्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता इकडे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल ओतून घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे छान तडतडले की त्यामध्येच लगे मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. थोडंसं परतून घेतलं की त्याच्यानंतर सात ते आठ लसणा सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे लसणाची पेस्टही करू शकता, पण मी नाही केलेली. आता हे लसूण हा लसूण थोडासा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा आपण ॲड करणार आहोत. यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे मी अगदी बारीक कट करून घेतले होते, तेही व्यवस्थित आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडा वेळ परतून घ्यायचं, गुलाबी रंग येईपर्यंत परतून नाही घेतला तरी चालेल, पण थोडासा कच्चापणा कमी होईपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. आता कांदा बारीक लगेच परतून होण्यासाठी यामध्ये मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा आपला लगेच परतून होईल आणि मऊ पडेल यासाठी. तर आता इकडे मसाल्यामध्ये मी किचन किंग सब्जी मसाला घेतला आहे. तुम्ही कुठल्याही वेगळ्या ब्रँडचा घेतला तरी चालेल किंवा गरम मसाला अवेलेबल असेल तो घातला तरी चालेल. आता यामध्ये एक चमचा पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा किचन किंग सब्जी मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली आणि हे थोडंसं परतून घ्यायचं आणि हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी घरगुती काळा मसाला घालणार आहे. तोही छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मसाल्यामध्ये. आता हा काळा मसाला तेलामध्ये आणि सगळ्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये तेल वेगळं होईपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी अर्ध्या मिनिटात थांबलं तरी चालेल. बघा, आता तेल आपलं मसाल्यामधून वेगळं झालेलं आहे. आता आपण यामध्ये धुवून घेतलेली घेवड्याची शेंग टाकणार आहोत. या घेवड्याच्या शेंगा तुम्ही आधी मीठ टाकून पाण्यात शिजवून घेतल्या तरी चालतील किंवा अशीच कच्च्या शेंगा फोडणीमध्ये टाकल्या तरी चालतील. भाजी आपली अगदी छानच होणार आहे, पण पद्धत मात्र हीच ठेवा. भाजी बघा अगदी अगदी चविष्ट होते आणि रुचकर लागते खायला. आता ह्या शेंगा मसाल्यामध्ये दोन मिनिट आपण परतून घेणार आहोत. शेंगा परतून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. मीठ ही संपूर्ण भाजीत व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता वरून दोन ते तीन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट मी घातलेला आहे, तोही अगदी या घेवड्याच्या भाजीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि घेवड्याच्या शेंगामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि मीठ व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण शेंगा शिजण्यासाठी एवढं पाणी पुरेसं आहे. कारण घेवड्याच्या शेंगा ह्या माझ्या ताज्या होत्या आणि कोवळ्या होत्या, त्यामुळे एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटभर आपल्याला झाकण झाकून शिजवायचे आहे मंद आचेवर. अगदी व्यवस्थित शिजून जाते भाजी. वरून लागलंच तर तुम्ही थोडं जास्त पाणी वापरू शकता. वरून झाकलेल्या झाकणामध्येच थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आणि ते या भाजीमध्ये ओतायचं. तर बघा आपली भाजी शिजलेली आहे, तयार झालेली आहे. अगदी चविष्ट आणि रुचकर अशी भाजी तयार होते. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा किती सुंदर झाली आपली घेवड्याच्या शेंगाची भाजी. अशीच अप्रतिम आणि छान चविष्ट लागत होती. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.